आता प्रसारित करीत आहोत महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.
लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, सादर करते सुहास विद्वांस. आज ऐकूया कार्यक्रमाचा भाग दुसरा.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो, सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आजचा आपला दुसरा दिवस. प्रत्येक दिवशी एखाद्या विषयाची ओळख तुम्हाला करून द्यावी असं मला वाटतं. आता तुम्ही म्हणाल का? अहो, कारण उघड आहे. कारण दिवस आहेत थोडे आणि सांगायचं आहे मात्र खूप. खरं सांगू, हे दिवस पण कमीच आहेत, पण शेवटी वेळेची मर्यादा कोणालाच चुकत नाही. आपण काळाबद्दल बोलतोय आणि हो, तोच तर आपल्या आजच्या कार्यक्रमाचा विषयही आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता भविष्याभविष्याचा कार्यक्रम सुरू होणार की काय? हा कार्यक्रम भविष्याबद्दल जरी नसला तरी पुढच्या काळाच्या संदर्भातील महत्वाकांक्षेबद्दल मात्र नक्कीच आहे. महत्वाकांक्षा चांगली की वाईट याची चर्चा इथे करणं अवघड आहे, कारण काहींना आयुष्यात काहीच करायचं नसतं आणि अशांच्या बाबतीत कृतीची अपेक्षा व्यर्थच ठरते. आज आपल्याला भेटणाऱ्या महिला या सदरात नक्कीच मोडत नाहीत. आहे त्या परिस्थितीशी जमवून घेण्यापेक्षा आदर्श परिस्थिती निर्माण करणाऱ्या जिद्दी मनाला मी मानतो. या सर्व महिला वेगवेगळ्या थरात काम करणाऱ्या आहेत. त्या सर्वच महिला आहेत या पलीकडे त्यांच्यात कदाचित काही साम्यही नसावं. एक साम्य मात्र जरूर आहे आणि ते म्हणजे त्यांच्यातील महत्वाकांक्षा.
सेवेची संधी, समाजाचं ऋण अशा वेगवेगळ्या शब्दांनी या महत्वाकांक्षेला झाकण्याचाही कधीकधी प्रयत्न होतो. आणि हो, या महत्वाकांक्षेला राजकीय पदर पण आहेत. आपल्याला या सर्व चौकटीतच विचार करावा लागेल. ही चौकट पण एका अर्थाने अपूर्णच आहे, कारण यात अशा महिला आहेत ज्यांच्या जीवनाचं ध्येय गाव आणि त्यांचे प्रश्न आहेत. स्त्रिया नोकरी करू लागल्या याला सुद्धा आता जवळजवळ 70-80 वर्ष उलटून गेली. एखाद्या कार्यालयाची प्रमुख महिला असणं हे काही फार आश्चर्यकारक राहिलेलं नाही. मोठमोठ्या कंपनींचे CEO आता काही महिला आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर राजकीय महत्वाकांक्षेचं फार मोठं वेगळेपण काही आहे का? हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल आणि तुमचे चेहरे न दिसताही मी हे ओळखू शकतो. पण तरीही आपण लक्षात घेऊया की लोकशाहीत राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण व्हायला लोकांचं म्हणजे समाजाचं पाठबळ लागतं. आपल्या इथे सामाजिक मत हे सुधारणांच्या बाजूनी फारच थोड्या वेळेला होतं. त्यामुळेच महिलांची महत्वाकांक्षा पूर्ण होणं इथे सामाजिक संदर्भही महत्त्वाचे ठरतात. मी एकच प्रश्न घेऊन वेगवेगळ्या स्तरातील महिलांना भेटलो आणि तो प्रश्न म्हणजे तुमच्या राजकीय महत्वाकांक्षा काय? या सर्व महिला आपापल्या पद्धतीने बघतात. यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील राजकारण प्रत्यक्ष अनुभवलेल्या महिला आहेत. सुमेधा पाताडे सारख्या सभापती आहेत, मुक्ता दाभोळकर सारख्या कार्यकर्त्या आहेत. पण प्रत्येक जण महिलांच्या महत्वाकांक्षेबद्दल बोलले आहेत. या महिला नेमकं काय म्हणतायत, काय मांडतायत हे आता प्रत्यक्षच ऐकूया. सर्वप्रथम आपण ऐकूया मृणाल गोरे यांना.
मला असं वाटतं की आम्ही जे राजकारणात आलो आणि विरोधी पक्षात राहिलो आणि लोकांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर लढत राहण्याची भूमिका घेतली, त्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा आग्रहीपणाने आपल्या भूमिका योग्य आहेत आणि त्या योग्य आहेत या नीटपणे तपासून घ्यायचं, त्याचा अभ्यास करायचा आणि तो केल्यानंतर मात्र कोणाचीही गय न करता आपण ते आग्रहपूर्वक सांगितलं पाहिजे, अशी भूमिका मी घेतली आणि त्यामुळेच काही थोडेफार तरी यशस्वीपणाने मी काम करू शकले असं मला वाटतं. या सगळ्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं की हे जरी खरं असलं, म्हणजे मला नकार देणं हे काही लोकांची फार इच्छा असली द्यावा नकार तरी ते शक्य नव्हतं, पण एकूण स्त्रियांना जास्त जागा द्याव्यात ह्याकरता मात्र तयारी नव्हती.
मी अध्यक्ष झाले 89मध्ये, 90मध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका आल्या, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी आग्रहाने असं सांगत होते की आपल्याला जास्त जागा द्यायला पाहिजेत स्त्रियांना. पण मला असं आढळलं की शेवटी कमिटीमध्ये मेजॉरिटी पुरुषांची असते. त्याबरोबर आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की नुसती इच्छा असून भागत नाही, त्यांची किमान काही तशी तयारी असावी लागते. तशी तयारी आपण केली पाहिजे असं स्त्रियांना काही अजून त्याची जाणीव नसते, करत नाहीत तयारी. म्हणजे त्यांचं काम विशेषतः 75 नंतर मी असं पाहिलं की महिलांच्यावरती होणाऱ्या अत्याचाराच्या ह्याच्यावर पुरतं असं मर्यादित राहिलं. सबंध समाजाचे प्रश्न घेऊन आपण काही करावं अशी भूमिका कमी राहिली आहे. आणि समाजाचे प्रश्न नसले तर पुरुष कार्यकर्त्यांना मग तुमच्याबद्दल ती आपुलकी वाटत नाही जी वाटायला पाहिजे. आणि म्हणून मग स्त्रियांना देण्याकरता जागा देण्याकरता खळखळ केली जाते. म्हणून मला असं वाटतं की स्त्रियांनी एका बाजूनी स्वतःची तयारी निवडणुकीसाठी केली तरच राजकारणामध्ये त्यांना पुढे जाता येईल. आणि तयारी करणं याचा अर्थ पैसा जमा करणं आणि वरच्या बॉसना आपलं काय लाचारी तरी करणं त्यांच्या पुढे किंवा त्यांना मस्का लावणं हे नाही, तर तुमची स्वतःची कुवत तुम्हाला सिद्ध करून दाखवली पाहिजे. ती कुवत सिद्ध करण्याच्या दृष्टीने स्त्रियांची तयारी करून घेतली पाहिजे. ते आम्ही अजून करत नाही असं मला वाटतं.
हे सर्व ऐकल्यावर काय वाटलं? पण त्याचसोबत आज समाज कल्याण समितीच्या सभापती म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष प्रशासन आणि राजकारण या दोन्हीमध्ये आपला स्वतंत्र ठसा उमटवणाऱ्या श्रीमती सुमेधा पाताडे काय म्हणतात तेही ऐकूया.
खरं म्हणजे भविष्याची माझी फार स्वप्न आहेत. राजकारण म्हणजे काय असतं ते देखील मला माहिती नव्हतं. फक्त आम्ही ग्रॅज्युएशन केलं, राजकारणाशी काही संबंध नसल्यामुळे. पण नंतर मग 2-3 वर्ष छोट्या छोट्या कार्यक्रमातून मी भाषणं देऊ लागले. बोलते हे समजल्यानंतर साहेबांनी मला सभापतीपद दिलं. माझी अशी इच्छा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अध्यक्षपद देखील आपण भूषवू शकतो, मला स्वतःला वाटते. कारण एखादी आता मला 5 वर्षाचा अनुभव आहे, प्रशासन कसं चालवायचं हे थोडंफार कळतंय, फारच कळत नसेल, कारण क्लास 1 अधिकारी काही सगळ्याच माहिती आम्हाला देत नाही. शेवटी ते आम्हाला वाचून शिकावं लागतं, पेपर वाचावं लागतं, इतर पुस्तकं वाचायला लागतात, शासन निर्णय नवीन आलं ते वाचायला लागतं, परत विधानसभेत काय चाललं आहे त्याची माहिती आम्ही मागवतो, ते नवीन GR काय झाले, काय विधेयक कुठलं पास केलं आहे, सगळं वाचन आम्ही करतो. इतर जनरल नॉलेज ते आम्हाला TV वगैरे सगळं बघायलाच लागतं, बातम्या वगैरे सगळं, म्हणजे नवीन नवीन जी माहिती आहे की नाही ते मग ह्या माध्यमातून आपल्याला नवीन काय मिळून, म्हणजे कुठलंही जरी आता पद मला दिलं माझ्या पक्षाने तरी मी यशस्वीरित्या ते पार पाडू शकेन, एवढा आत्मविश्वास आत्ता तरी माझ्याजवळ आहे.
प्रत्यक्ष राजकारणात निवडणुकीत सहभागी न होताही गावागावात जे राजकारण चालतं त्यामध्ये महिला आपली भूमिका कशी बजावतात या संदर्भात सखोल अभ्यास असणाऱ्या PV Mandlik ट्रस्टच्या कार्यकर्त्या मुक्ता दाभोळकर महिलांच्या महत्वाकांक्षेविषयी बोलताना म्हणाल्या,
या सगळ्या बायकांना परत उभं राहायचंय, म्हणजे सत्तेची गोडी त्यांनी चाखलेली आहे आणि सत्ता राबवण्यासाठी त्या सक्षमताही प्राप्त करून घेत आहेत. तर या सगळ्या कौशल्यांचा त्यांना परत वापर करायचा आहे आणि त्यांना केवळ पंचायत पातळीवरच नाही तर या पुढीलही राजकारणामध्ये सक्रिय होण्याची त्यांची इच्छा दिसतीये. आणि त्या पुढे जाऊन असंही म्हणतात की मी जरी ह्याच्यात नाही राहिले तरी सामाजिक कामामध्ये मात्र मी कार्यरत राहीन. म्हणजे ही बाई आता फक्त चूलमूल ह्याच्यातनं बाहेर पडलेली आहे आणि राजकारणाच्या माध्यमातून तरी काही काम करण्याची तिची इच्छा निर्माण झालेली आहे.
याचसोबत सामाजिक क्षेत्रात महिलांसोबत काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या संगीता मालशे म्हणतात,
केवळ सत्तेचं पॉलिटिक्स करणं किंवा सत्तेचं राजकारण हे राजकारण नसून माणसांच्या समाजाचं विकासाचं पॉलिटिक्स करणं हे जास्ती महत्त्वाचं आहे हे त्यांना दिसून येतं. त्यामुळे केवळ आम्ही काही पदं मिळवतो आहोत ही धारणा केवळ पार्टी पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्व असलेल्या बऱ्याचशा स्त्रिया दिसतात की त्यांची त्या तिथपर्यंत राजकारणाची कक्षा रुंदावते, पण प्रश्नांचं राजकारण घेऊन करणाऱ्या स्त्रियांची कक्षा मात्र खूप व्यापक होत जाताना दिसते, जिथे त्या बऱ्याच स्त्रियांचा मोठा समूह ह्या प्रश्नांमध्ये इन्व्हॉल्व करायचा प्रयत्न करतात.
या महिलांनंतर मी भेटलो शालिनी साळवी या दापोली तालुक्यातील ग्रामीण भागातील सरपंच महिलेला. या राखीव जागांमधून नव्हे तर खुल्या जागांमधून निवडून आल्या आहेत.
यापुढे मला असं वाटतंय की कामं भरपूर करावीशी वाटतात, कारण आता ह्या माझ्या समजा ह्या मुलींचं 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न, माझ्या मते असं आहे की ग्रामसभेत मी असं विषय मांडणार आहे की 18 वर्ष मुलीला पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही मुलीचं लग्न करायचं नाही. आणि लग्न करून मुलींचं खूप नुकसान होतं आहे, कारण आता ह्या एड्स रोग सुरू झालेला आहे आणि ते सुद्धा मीटिंगमध्ये मी सांगणार आहे की आज आपल्या नवीनच लग्न होत आहेत, मुलींची म्हणजे नुकसान होते. त्यावेळेला माझं म्हणण्याचा उद्देश आहे की आपल्या ह्या मुलांना मी प्रत्येक मीटिंगमध्ये आता विषय घेणार आहे की मुलं लग्न होतील त्याने मुलींना आपापल्याबरोबर सोबत मुंबईला घेऊन जावं अशी माझी अपेक्षा आहे आणि ते मी प्रयत्न करणारच आहे. दुसरं म्हणजे माझ्या गावामध्ये सगळ्या महिलांनी अंगमेहनतीने शाळेचा ध्वज भिंती प्लास्टर वगैरे त्यांनी केलेले आहेत.
राजापूर शहराच्या नगराध्यक्षा हुस्नबानू खलिफे म्हणाल्या,
मुळात मी राजकारणात जी आले तीच मुळं समाजकारणामधून आले. 15-20 वर्ष सातत्याने समाजकारण करत करत नंतरही राजकारण ही एक नवीन माझ्यासमोर पायरी आलेली आहे. आणि मुळात माझं म्हणणं असं आहे की पद कुठचंही असेल तरी त्या पदाला आपण जे कार्य करतो त्या कार्याप्रमाणे त्या पदाची शान वाढत असते. अर्थातच पदाची अपेक्षा ठेवणं हे निश्चितच चुकीचं नाही आहे, परंतु पद हे कायम राहतं, त्याच्यावरची व्यक्ती बदलत असते. आत्ता आज माझ्याकडे नगराध्यक्ष पद हे सहजासहजी आलेलं नाही आहे, कारण याच्यापूर्वी पहिली 5 वर्ष मी महिला राखीवमधून निवडणूक जिंकून आले. त्याच्यानंतर पुढची 5 वर्ष मी बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर पुढची 5 वर्ष मी ओपन गटामधून एका पुरुष नगरसेवकापेक्षा जास्त मतं मिळवून निवडून आले. आणि आता चौथ्या वेळेला जेव्हा माझं मागची संपूर्ण कार्य आणि कारकीर्द बघून मला हे नगराध्यक्षपद मिळालेलं आहे. जर आज मी या नगराध्यक्ष पदावर चांगलं काम केलं तर पुढे मागे नगराध्यक्ष पदापेक्षाही चांगल्या पदावर बहुतेक माझी निवडणूक किंवा कदाचित माझी निवडणूक माझं कार्य बघून निवड करण्यात पण येईल. तर महत्त्वाकांक्षा असं म्हणण्यापेक्षा आपल्याला जे पद मिळालं आहे त्या पदाची शान वाढवणं किंवा त्या पदाचा योग्य वापर करणं, हे वापर करता करताच एक एक पुढची पायरी आपल्याला मिळत असते. या मताशी मी माझ्या ठाम आहे. आज माझं नगराध्यक्ष पदाचं काम व्यवस्थित आणि चांगलं झालं तर नगराध्यक्ष पदापेक्षा उच्च पद पण मला कदाचित मिळेल अशी मला खात्री आहे.
नगरपालिकेसोबतच पंचायत समितीच्या सभापती म्हणून संपूर्ण तालुक्याच्या प्रश्नावर काम करताना प्रशासनाशी या सर्व प्रश्नाशी नाळ जोडतानाच हे काम पुढे नेण्याची जिद्द असणाऱ्या संगमेश्वर पंचायत समितीच्या सभापती स्मिता लाड म्हणाल्या.
जास्ती महत्त्वाकांक्षा म्हणजे काय, आता पुढे आणखीन जर काय वेळ पडली तर अशा क्षेत्रात काम करण्याची महत्त्वाकांक्षा आहे. नाही, इच्छा म्हणण्यापेक्षा जर इथे राहूनसुद्धा काम करायला मिळेल तरी पण चालेल. आपल्याला काय समाजसेवा करायची आहे, त्याच्यामुळे काय फरक पडत नाही. त्याच्यापेक्षा जास्ती आणखीन जर पद पुढचं मिळालं तर तिथेही जाऊन काम करण्याची इच्छा आहे.
यानंतर महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या राज्यमंत्री श्रीमती विमल मुंदडा यांना आम्ही भेटलो. तुम्ही तर मंत्रिपदावर आहात, पण अतिशय सामान्य स्त्री जी आहे की जी या पंचायत राज व्यवस्थेच्या अगदी सुरुवात करू इच्छिते, अगदी सरपंच पदापासून, तर बऱ्याच वेळेला ग्रामीण भागामध्ये एखादी सरपंच अशी आम्ही तक्रार करताना ऐकली की मला ग्रामपंचायतीच्या इमारतीत कोंडण्यात आलं, म्हणजे आजही स्त्रीची अवस्था ही आहे. तर ती बदलण्याच्या दृष्टीने, ती राजकारणात अधिक सक्रिय होण्याच्या दृष्टीने मला वाटतं अजूनही बरंच काही करायचं बाकी आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही काय सांगाल?
सातत्यानं महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार, कारण की शेवटी सरपंच ती बाई झाली तर कोणत्याही पुरुषाला काही काही असतात पुरुष सगळे, काही जण सपोर्ट करतात, काही गावामध्ये काही वेगवेगळ्या गटबाजीमध्ये हे प्रकार घडतात. हे प्रकार घडता कामा नये म्हणून आम्ही विविध स्तरावर तसे प्रयत्नही करत राहतो, परंतु तिला त्या आरक्षणापासून दूर ठेवता कामा नये. तिला पुढे आलं पाहिजे आणि तिनं तिचं कधी काही वाटलं तिला अशा प्रकारचे कुठं त्रास होत असेल, असुरक्षितता वाटत असेल तर कधी निदर्शनास आली तर निश्चितपणे योग्य तो न्याय देण्याच्या दृष्टिकोनात आम्ही प्रयत्नशील राहू. परंतु हे काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये सातत्य महिलांचं टिकत राहणार आहे, अशा प्रकारचं मी सांगू इच्छिते.
आता विधानसभेत जायाचं अन लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
आता विधानसभेत जायाचं आणि लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
पुरुषांची मक्तेदारी सत्तेवरी, स्त्रियांना देत नाहीत भागीदारी.
स्त्रियांना देत नाही भागीदारी, स्त्रियांना देत नाही भागीदारी.
50% स्त्रिया जरी 33%लाही रडतात भारी. आता आपण नाही रडायचं अन मागे नाही हटायचं.
सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं. आता विधानसभेत जायाचं आणि लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
नगरपालिका पंचायतीत 1 लाख स्त्रिया निवडून जाती.
1 लाख स्त्रिया निवडून जाती, 1 लाख स्त्रिया निवडून जाती.
स्वतःची क्षमता दाखवून देती.
स्वतःची क्षमता दाखवून देती.
आरक्षण मागण्याचं राजकारण करायचं, आरक्षण मागण्याचं राजकारण करायचं, पुढचं शतक समानतेचं प्रत्यक्षामध्ये आणायचं.
सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं. आता विधानसभेत जायाचं आणि लोकसभेतही जायाचं, सत्तेत सामील होऊन आता राज्य करायला शिकायचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रोझिन गोन्साल्विस या काय सांगतायत ते ऐकूया.
माझे ते राजकारणातच भावोजी होते, ते बोलले तू आता बायकांची जागा आहे ती, त्याच्यात तू उभी राहा, असे ते मला बोलले.
हं.
म्हणून मी, आणि मला हौसही होती असे राजकारणात जावं आणि काहीतरी असं करावं, म्हणून मी उभी राहिली.
निवडणुकीमध्ये उभे राहण्यापूर्वी तुम्ही महिला मंडळामध्ये वगैरे अशा काम करत होत्या का?
हो, आमचं महिला मंडळ होतं, चर्चमधून होतं. असे त्यातनं असं नव्हतं, पण हे चर्चमधून असं बायांचं मंडळ होतं आमच्या.
मग त्या मंडळामध्ये तुम्ही उभे राहण्याच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली का?
नाही झाली.
ती चर्चा न होताच तुम्ही परस्पर घरातल्यांच्या निर्णयावरती उभं राहण्याचं ठरवलं.
ना तेव्हा पर ठरवलं. हां.
मग ती उभं राहिल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला प्रत्यक्ष प्रचारामध्ये उतरलात तर त्यावेळेला तुमचे अनुभव काय काय राहिले?
हो.
तुम्ही कशा पद्धतीने प्रचार केला?
आम्ही प्रचार केला. अशा सगळ्या बायका परत एक मिटिंग घेतली आणि 5, 7, 8 अशा बायका घेतल्या माझ्याबरोबर आणि प्रचाराला मी सुरुवात केली आणि अशा पद्धतीने प्रचार केला.
प्रत्येक घरोघरी जाऊन तुम्ही प्रचार केला.
घर प्रचार केला.
त्यावेळेला मग ज्यांनी तुम्हाला उभं राहण्यासाठी तयार केलं त्या तुमच्या भाऊजींनी काय भूमिका घेतली याच्या संदर्भामध्ये? ते प्रचारामध्ये तुमच्याबरोबर कशा पद्धतीने सहभागी होते?
आमच्या असेच आमच्याबरोबरच होते गाडीतून, असेच आमच्याबरोबर यायचे आणि प्रचार करायचे, हिला निवडून द्या म्हणून.
आज 1992 नंतर गेले 10-11 वर्षाचा कालावधी गेलेला आहे आणि त्या सगळ्या मधल्या कालावधीमध्ये तुम्ही या सगळ्या गावाच्या ग्रामसभा किंवा ग्रामपंचायत, पंचायत राज याच्यामध्ये कशा पद्धतीने भूमिका निभावण्याचा प्रयत्न केला?
का अशा आम्हाला आम्ही सदस्य असल्यामुळे आता पाण्याची सदस्य मी आहे, ते मला निरोप देतात आणि बोलून घेतात. त्या मिटिंगला मी हजर असते.
पाणी समितीवरती तुम्ही, अच्छा, पाणी समितीवरती काय काय कामं करता तुम्ही?
पाणी समिती ते आहे. पाणी समिती पाणी समिती मग पाणी जर नाही आलं, 1-2 दिवसांनी जर पाणी नाही आलं, त्यांच्या ग्रामपंचायतीत जाऊन त्यांना सांगायचं पाणी आलं का आलं नाही, हो वाडीत जायचं, पाणी येणार, त्यांना समजून सांगणार, आत्ता आज नाही आलं उद्या येईल पाणी, असं म्हणून त्यांना पण समजून घालते आणि ग्रामपंचायतीत जाऊन पण त्यांना सांगते.
यानंतर आम्ही आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळवलेल्या मेधा पाटकर यांना भेटलो. आपले विचार व्यक्त करताना त्या म्हणाल्या,
पंचायती राजमध्ये सुद्धा जे काही स्थान मिळवलं आहे त्याचा आधार घेऊन काही महिला बोलू लागल्या आहेत, काही महिला पुढे आल्या आहेत, हे नक्कीच आहे. पण त्याचा संघटनांनी सुद्धा फार चांगल्या प्रकारे पुढे नेण्याच्या दृष्टीने विचार केला पाहिजे आणि सरकारने सुद्धा एकूण थातूर मातूर पंचायती राजचे केवळ सभा समारंभ करण्याच्या ऐवजी खरोखर ज्यांना संघटनांना सोबत घ्यायला पाहिजे.
आजचा हा भटकंतीचा दुसरा दिवस होता. मला माहीत नाही हा दिवस तुम्हाला कसा वाटला असेल, पण तुम्हाला मात्र खरोखर सांगतो की हे सगळे दिवस मी खूप एन्जॉय केले. एन्जॉय का केले याचं जर का तुम्ही मला कारण विचारलं तर कदाचित नीटपणे मला ते सांगताही येणार नाही. याचं कारण असं की पुष्कळ अशा संमिश्र अशा भावना मनात ठेवून आम्ही वावरत होतो. आम्हाला महिला भेटत होत्या, काही सरपंच होत्या, काही सभापती होत्या, एक महिला तर जिल्हा परिषदेची माजी अध्यक्षाही होती, काही मंत्री होते. आणि या सगळ्यांना भेटल्यानंतर एकाच संस्थेविषयी आपण चर्चा करतोय आणि ती म्हणजे पंचायत राज, आणि त्यात महिलांचं सक्षमीकरण हे तर जाणवत होतंच, पण विविध प्रकारचे लोक किती विविध प्रकारे या प्रश्नाकडे बघतात याचीही जाणीव सतत होत होती. बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की आपल्याला ज्या भागात आपण राहतो तो एक जर का भाग सोडला तर देशाच्या अन्य भागांविषयी फार अज्ञान असतं. हे मला आजवर इतर राज्यांबद्दल वाटत होतं, पण या भटकंतीमध्ये मला असं लक्षात आलं की रत्नागिरी शहरापासून एक 20 किलोमीटरवर असलेलं जे गाव आहे त्याच्याशीही मी संपूर्णपणे अपरिचित आहे. आपण परिचित असणं हे कधीकधी फार स्वस्त केलं आहे असं मला वाटतं.
एखादं गाव बसमधनं जाताना बघणं किंवा रेल्वेनी जाताना बघणं म्हणजे त्या गावाचा परिचय असणं असं नाही. त्या गावाचं जीवन, त्या गावातले लोक, त्या गावातल्या लोकांची नात्यांची गुंतागुंत, हे सगळं मिळून ते गाव बनतं. आणि मग त्यात एक महिला, तिच्याभोवती निर्माण होणाऱ्या नव्या जाणीवा, या जाणीवांना वेगवेगळ्या प्रकारची निर्माण होणारी व्यासपीठं, आणि या सगळ्यातनं एक सक्षमीकरणासारखा जड शब्द वापरतो, पण त्या महिलेचं होणारं सक्षमीकरण, याची चर्चा सतत माझ्या भटकंतीमध्ये होत गेली. कधीकधी असं वाटायचं की जी महिला घरात सदैव काम करत असते, शेतावर काम करते, एखादा किलोमीटर चालून पाणी भरते, त्यातच मुलांचं शिक्षण बघते, सगळं घरच चालवते म्हणा ना, अशा महिलेला गावात फार प्रतिष्ठा आहे म्हणावं तर तसंही नाही. अजूनही गावामध्ये परंपराच रूढ आहेत. असं असताना कुठली अशी जिद्द असेल जी त्या महिलेला अनेक गोष्टी करायला लावते. बऱ्याच वेळा आपण गाडी एक 10 मिनटं उशिरा आली किंवा बस जर का 5-1 मिनटं बसस्टॉपवर दिसली नाही, ते सोडा, साधा फोन जरी 2-3 वेळेला एंगेज लागला तरी इतके वैतागतो. मग एखादी महिला जिला जीवनभर कुठल्याही प्रकारचं कसलाही प्रोत्साहन नाही, कसलाही उत्साह नाही, असं असताना कुठल्या जिद्दीने ती पंचायत राज संस्थेमध्ये उतरत असेल, कुठल्या जिद्दीने ती गावाचा विचार करत असेल, हा प्रश्न मात्र सतत मनामध्ये फेर घालत होता. या प्रश्नाचं उत्तर सोपं नाही आहे. याचं कारण असं की आपल्यापैकी कित्येक या अनुभवातनं कदाचित कधीच जाणार नाहीत. ज्या महिला आहेत त्यांनाही अशा प्रकारच्या हाल अपेष्टांना किंवा एक प्रकारच्या गावाच्या विरोधाला सामना देत देत काही करण्याचीही वेळ येणार नाही. आपण शहरामध्ये नोकरी करणं म्हणजे असं काहीतरी फार मोठं केल्यासारखं करतो, पण ग्रामीण भागातली परिस्थिती, किंबहुना मी तर असं म्हणेन की एकंदरीतच राजकारणात आलेली महिला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणाऱ्या महिला, त्यांचं काम करणं अजिबात सोपं नाही आहे. हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. याचं कारण असं की जगात सगळ्यात महाग गोष्ट आहे ज्याची आपल्याला किंमत माहीत नाही, आणि ती म्हणजे स्वातंत्र्य. कारण स्वातंत्र्य एक फार मोठी किंमत मागत असतं आणि ती किंमत देणाऱ्यांनाच ते मिळत असतं. ज्यांना ते नको असतं त्यांना ते फार स्वस्त वाटतं. याचं कारण असं की त्याच्याकरता त्यांना काहीच द्यावं लागत नाही, पण ज्यांना ते हवं असतं त्याची किंमत त्यांनी जबर मोजलेली असते. तर अशा स्वातंत्र्याची चर्चा आपण आजच्या कार्यक्रमात भरपूर केली. आपली भेट आहेच आता, परत एकदा अशीच आपण चर्चा करूया, अधिक महिलांना भेटूया आणि या प्रश्नाचे अजून अनेक पदर आहेत, वेगवेगळे अंग आहेत, ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत तुमचा निरोप घेतो. नमस्कार.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आत्ताच आपण महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलंचा भाग दुसरा ऐकलात. ध्वनिमुद्रण पी. शाजू, लेखन आणि संशोधन होतं सुनीता गांधी यांचं आणि सादरकर्ते होते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. त्यातले सगळे राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातले आहेत, हे कृपया श्रोत्यांनी लक्षात घ्यावं.